बातमी आहे निलेश लंके यांच्या संदर्भात. खासदार निलेश लंके यांनी पंधरा दिवसाची मुदत दिलेली आहे. दूध प्रश्नी कायदा करण्यासंदर्भात त्यांनी ही मुदत दिली आहे. राधाकृष्ण विखेंच्या आश्वासनानंतर त्यांनी आंदोलन मागे घेतलंय. कांदा आणि दुधाला योग्य तो भाव मिळावा यासाठी निलेश लंके हे आंदोलन करत होते. मात्र राधाकृष्ण विखे यांनी या संदर्भात त्यांना आश्वासन दिलं होतं. या आश्वासनानंतर त्यांनी आपलं आंदोलन मागे घेतलं होतं. मात्र त्यांनी आता पंधरा दिवसाची मुदत दिलेली आहे.
दूध दरवाढीच्या बाबत सुद्धा आम्ही त्यांना सांगितलं की उत्पादन खर्चावर दुधाचे भाव ठरले पाहिजे, उत्पादन खर्चावर दुधाचे भाव ठरले पाहिजे. त्यांनी काय सांगितलं की दुधाच्या बाबतीत आपण एक कायदा करतोय, पण ते कायदा करण्यासाठी मला काही वेळ द्या, काही काही कायदा करण्यासाठी मला वेळ द्या. दुसरं त्यांना मी सांगितलं की तुम्ही जे पाच रुपये अनुदान देताय, अनुदान न देता डायरेक्ट दुधाला बाजारभाव वाढवून द्या. आमची मागणी चाळीस रुपये, कमीत कमी चाळीस रुपये दिले पाहिजे. तुम्ही जे अनुदान वेगळ्या मार्गाने देता ते अनुदान हे चुकीच्या पद्धतीने होतं.
खासदार निलेश लंके यांनी आता पंधरा दिवसाची मुदत दिलेली आहे. दुधाला किमान चाळीस रुपये दर मिळावा यासाठी ते आंदोलन करत होते. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर त्यांनी आंदोलन सुरू केलं होतं. मात्र राधाकृष्ण विखे यांच्या आश्वासनानंतर त्यांनी हे आंदोलन मागे घेतले. मात्र आता त्यांनी पंधरा दिवसांची मुदत दिलेली आहे.